जर तुमचं बाळ 4 ते 5 महिन्याच्या दरम्यान असेल तर या पुढच्या काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टी तुम्हाला ॲबनॉर्मल वाटू शकतात, परंतु ते बाळाच्या बाबतीमध्ये टोटली नॉर्मल असतात. आदित्यला सुद्धा आता 5 डिसेंबरला 5 महिने पूर्ण झालेले आहेत आणि गेल्या 1 महिन्यामध्ये या काही गोष्टी मी त्याच्या बाबतीत सुद्धा अनुभवल्या आहेत. तुम्ही तुमच्या बाळाच्या बाबतीमध्ये या सगळ्या गोष्टी अनुभवल्या असतील तर कमेंटमध्ये मला जरूर सांगा. यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे बाळ हा वारंवार त्याची जी खेळणी आहे हे हातातून टाकून देतो. चौथ्या महिन्याच्या अगोदर म्हणजे 3 ते 4 महिन्याच्या दरम्यान तुम्हाला असं जाणवलं असेल की बाळाची जी ग्रीप आहे ही खूप छान होती किंवा बाळ प्रत्येक गोष्ट घट्ट धरून ठेवत होता, पण आता मात्र बाळाच्या हातामध्ये दिलेली गोष्टी बाळ हा पटकन टाकून देतो, परत तो घेण्यासाठी धडपडतो. तर हे टोटली नॉर्मल आहे, कारण बाळ आता चेक करतो आहे की त्याच्या हाताची किंवा ग्रीपची कपॅसिटी किती आहे. हातामध्ये आलेली प्रत्येक गोष्ट तो पहिल्यांदा टाकून देतो, परत ती सर्च करतो, परत ती उचलतो आणि तोंडात घालतो. तर जरी तुम्हाला ही गोष्ट ॲबनॉर्मल वाटत असेल तर ती बाळाच्या बाबतीमध्ये मात्र टोटली नॉर्मल आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता बाळाला सतत आईजवळ किंवा कुणी ना कुणी घेऊन इकडे तिकडे फिरवायला हवं असतं किंवा इकडे तिकडे फिरायला हवं असतं आणि ही गोष्ट मात्र आईसाठी स्पेशली जर आई घरामध्ये एकटी असेल किंवा बाळाला एकटी सांभाळत असेल तर त्यावेळी तिच्यासाठी ही थोडीशी हेक्टिक जाऊ शकते. परंतु लक्षात घ्या, आता बाळाची जे काही ॲक्टिव्हनेस आहे किंवा बाळाची समज आहे ही आता वाढायला लागलेली आहे. बाळ आता ॲक्टिव्ह झालेला आहे, आसपासच्या गोष्टी त्याला समजून घ्यायच्या आहेत, त्या शिकायच्या आहेत, त्याचं आसपासचं जे जग आहे हे एक्सप्लोअर करायचं आहे आणि म्हणूनच तुम्ही बाळाला सतत घेऊन इकडे तिकडे फिरवावं असं बाळाला वाटत आहे आणि जेव्हा तुम्ही असं फिरवता तर तेव्हा बाळ हा शांत असतो, प्रत्येक गोष्ट ऑब्झर्व करत असतो. त्यानंतरची पुढची तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आता बाळाचं दिवसाचं जे झोपणं आहे हे अगदी ना बरोबर झालेलं आहे. अर्थातच बाळाची रात्रीची जी झोप आहे ही सलग आणि शांत होते आणि बाळ जर रात्रभर 10-12 तास झोपत असेल तर परत दिवसा बाळ हा झोपणार नाही. शिवाय आता बाळ हा वेगवेगळ्या गोष्टी शिकतो आहे की ज्या गोष्टी त्याला दिवसा इकडे तिकडे फिरलेल्या किंवा इकडे तिकडे ऑब्झर्व करणं सोपं जात आहे आणि म्हणूनच दिवसाची जी झोप आहे ही बाळाची आता कमी होते आहे. यासोबतच तुम्हाला आणखी एक गोष्ट जाणवेल ती म्हणजे बाळ आता वेगवेगळे आवाज काढतो, मोठे आवाज, लहान आवाज, कधी कधी खूप जास्त किंचाळतो आणि पालकांना असं वाटू शकतं की बाळाला नक्की काही त्रास होतो आहे का, पण खरं पाहायला गेलं तर हा बाळाचा त्रास नसून बाळाचं एक त्याचा आवाजाची जी पट्टी आहे, आवाजाची जी लेवल आहे किंवा आवाज एक्सप्लोर करण्याचं हे जे स्किल आहे हे आता डेव्हलप होत आहे. म्हणजे आपण कितपत मोठ्याने ओरडू शकतो किंवा मोठी माणसं ज्या पद्धतीने बोलतात त्या पद्धतीने आपल्याला बोलायला येतं आहे की नाही ही स्वतःची ॲबिलिटी बाळ आता चेक करत असतो. त्यामुळे बाळ जर किंचाळत असेल, खूप जास्त ओरडत असेल तर काळजी करू नका, उलट त्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही सेलिब्रेट करणं गरजेचं आहे. यासोबतच जर अजून काही गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलवरती 5 महिन्याच्या बाळाचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स काय काय असतात, म्हणजेच 5 महिन्याच्या दरम्यान बाळ हा काय काय करू शकतो, बाळाची वाढ, विकास, उंची, वजन ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने असतात याबद्दल आपला एक सविस्तर व्हिडिओ आलेला आहे. जर तुमचंही बाळ 5 महिन्याचं असेल तर आपला तो व्हिडिओ जरूर चेक करा आणि लिंक हवी असेल तर मला लिंक म्हणून कमेंटमध्ये टाईप करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल.